मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री आणि आपण महाशिवरात्रीला आज नागाचं दर्शन करायला जातोय.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर. आमचे मित्र भालेराव यांच्या घराजवळ एक साप निघलेला आहे आणि तो आता आपण बघणार आहोत कोणता आहे.
रात्रीचा वेळ आहे, त्यामुळे थोडं सांभाळून जावं लागेल.
कुठे? घरात आडवाच ठेवा तो. हा
घराजवळ बरीच गर्दी जमलेली होती व काही लोक त्याला मारण्याचा प्रयत्नही करायला आलेले होते.
आता इकडे आहे आमचा या बूट राहू देतो. हा
हा, राहू दे, राहू दे, बोट राहू.
कुठे आहे?
तर आपण घरी पोहोचलेलो आहोत. एका जिन्याच्या खाली हा साप दडून बसलेला होता. रात्रीच्या वेळी हे आपले भक्ष्य शोधण्यासाठी बाहेर पडतात व एखाद्या उंदीर असलेल्या ठिकाणी येऊन बसतात. त्यामुळे घरात अडगळीच्या ठिकाणी आपण जास्त सामान ठेवू नये व बाहेरून येणारा रस्ता हा सुंदर स्वच्छ ठेवावा, आत खिंड नको. आपल्या दरवाजाच्या फटी ह्या बंदच असाव्यात.
कुठं जायला रस्ता नाही ना त्याला? जायला रस्ता नाही ना कुठे? हे आडवाच ठेवा.
नाही नाही, हा आडवा.
हा चालू. बॅटरी आहे का एखादी?
या जागेवर बराचसा अंधार होता, त्यामुळे मी एक बॅटरी टॉर्च मागवली व इथलं छोटं मोठं सामान बाजूला करून स्वच्छ चांगली जागा केली. त्याला योग्य रीतीने पकडता यावं, हाताळता यावं यासाठी ही जागा केली. सर्पमित्र विनय कुलकर्णी यांनी आम्हाला साप हाताळायचं शिकवलंय, त्यामुळे आम्ही त्याला हाताळतोय.
या हौदात
हौदातला सेकंड पाईप काढला ना सचिन भाऊ, तो जाणार नाही.
परंतु ज्याता ज्यांनी याचं प्रशिक्षण घेतलं नाही त्यांनी कृपया अशा सापांना हात लावू नये. असं केल्यास आपल्याला त्याची इजा होऊ शकते व एखाद्या वेळी आपल्याला त्याचा दंश होऊ शकतो.
आता जाणार नाही. ही मोटर घ्यायची इकडं सचिन भाऊ?
त्यामुळे ही काळजी घेणे खूप गरजेचं आहे.
नाही, आता ते फक्त बाहेर नाही गेला पाहिजे बस.
साप इकडे तिकडे जाऊ नये म्हणून मी बाजूचे ज्या फटी आहेत त्या बंद केल्या अगोदर.
पकडा. इकडे नाही जागा कुठे जायला?
नाही नाही, जागा नाही कुठे आता जायला.
त्याला एका कोपऱ्यात मी घेऊन आलो व आता त्याला पकडण्याला सोयीचे होईल. हा भारतीय नागच आहे.
ठीक आहे बरं.
Stick stick stick.
Battery दाब.
हे जरा तू वर ये ना इथं, घे इथं वर.
बताओ व्हिडिओ.
ते कोण घ्या ए व्हिडिओ काढ.
व्हिडिओ लेणार तू.
दिसलं का?
बाई बाई, काय फणा काढून आलाय.
हं?
बापा बापा बापा. तरी चाललाय ते. ए, महेंद्रा, फोटो काढ.
नाही नाही ज-
महेंद्रा, महेंद्रा.
यंग आहे, यंग.
पकडणार नाही.
मला पकडला पण
सचिन भाऊ, नवीन रक्त आहे.
नाही नाही, मग ते ते असं तर हे करतात ना आपल्याला.
महेंद्रा.
फन फन करा लागलो.
चला, आता नाही जमत. चला.
महेंद्रा, व्हिडिओ काढ. महेंद्रा, व्हिडिओ काढ.
हो ना, व्हिडिओ सचिन भाऊ काय अडचण नाही ना आपण.
पाहून घ्या ये.
बापरे बाप, कसं करा लागला तू.
बापरे.
चला, ये इकडं. चला, आता जाऊ दे. त्या पायऱ्या नाही. चला. हम्म.
बघा.
रागवला
बघा, बरणी घ्या एखादी.
भरणी घ्या, भरणी घ्या.
भरणी घ्या एकदा भरणी.
त्याला सचिन
बशीर आहे, भरणी घ्या एकदा.
हम्म.
राग येईल.
हम्म.
काय लागेल त्याला ते ओललं असं असं.
नाही नाही, काही लागत. इथे घेऊ, पळता येत नाही तर.
चलो. हम्म. लाईटच नाही.
लेडीज तर लेडीज लेडीज तर पळून गेले.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
लाईट लाईट तर लावायची या बाईनं. काय लाईट पाहिजे.
काढा झाकण.
हा.
ए धर रे एकदा.
आणतो ते.
भरणी खोल एकदा ही फक्त.
ते ठेवून खाली. बरं, हे द्या रे.
ए झाकण दे झाकण.
झाकण झाकण द्या, द्या.
अबे ते
गेला पण चला. झाकण इकडे झाकण.
कोणाचं घर आहे?
हा.
बच्चे साहेबाचा ते आपल्या ह्याच्यात नाही का?
बच्ची साहेब.
बच्चिरे साहेबांच्या घरी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी हा मोठा नाग पकडलेला आहे. यंग आहे मस्त.
महेंद्रा, खाली इकडून काढ तोंड, तोंड इकडून.
तर आता आपण हा रेस्क्यू केलेला आहे आणि आता याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊया. साप निघाला तर कॉल करा बिंदास, त्याला मारू नका.
मग फोटो काढ रे.
मित्रांनो, हा आपण बच्चिरे यांच्या इथे पकडलेला स्पेक्टॅकल कोबरा आहे. आता याला आपण याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडायला आलेलो आहोत. हे झालं छोटं, नाही झालं. आणि हा आपण बघू शकता स्पेक्टॅकल कोबरा, जो फणा काढून सगळ्यांना घाबरवत असतो. हा स्पेक्टॅकल कोबरा आहे मित्रांनो, विषारी साप, भारतीय नाग. महाशिवरात्रीचं याने दर्शन दिलेलं आहे आणि आता आपण त्याला सोडून देत आहोत त्याच्या नैसर्गिक अशा अधिवासामध्ये. तर आता आपण त्याला सोडून देऊया.
तर मित्र हो, तो त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये गेलेला आहे व आपल्याला व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, शेअर करा. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम. धन्यवाद मित्रांनो.